दहा मे अकरा मे बारा तेरा चौदा पंधरा मे पर्यंत राज्यात चांगला पाऊस पडणार आहे सांगायचं झालं तर राज्यात मध्ये आपण वेगळी एक एक भागातून सुरुवात करू म्हणजे नऊ मे ते चौदा मेच्या पंधरा मेच्या दरम्यान जवळपास म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात खूप पाऊस पडणार आहे तिकडे ऊसाचं पाणी वाटणार आहे म्हणून त्या शेतकऱ्यानं काळजी हळदीची आणि कांद्याची काळजी घ्यावी त्याच्यानंतर कोकणपट्टीत देखील चांगला पाऊस पडणार आहे म्हणून त्या शेतकऱ्याने आंब्याची काळजी घ्यायची त्याच्यानंतर तो पाऊस उत्तर महाराष्ट्राकडे देखील पडणार आहे नाशिककडं नंदुरबार धुळे जळगाव संभाजीनगर या भागाकडे पडणार आहे त्यामुळे त्या शेतकऱ्याने काळजी घ्यायची त्याच्यानंतर तो पाऊस मध्य महाराष्ट्रात देखील पडणार आहे म्हणून मध्य महाराष्ट्रात बीड सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर तसेच पंढरपूर पंढरपूर लातूर जालना नांदेड जालना नांदेड परभणी हिंगोली या भागातील सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी कारण की दहा ते पंधरा मेच्या दरम्यान पडणारा पाऊस हा चांगला पडणार आहे म्हणजे एक पिकाचं पाणी वाचल असा पाऊस पडणार आहे पण या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ तसेच मराठवाडा मध्य महाराष्ट्र मग या भागात देखील सगळीकडे दहा ते पंधरा मेच्या दरम्यान पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण परत एक सांगू इच्छितो की हा पाऊस ऊसावाल्यासाठी फायदा राहणार आहे वीट नुकसानदायक ठरणार आहे हळदी कांद्यासाठी नुकसानदायक ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो हळद शेतकरी कांदा शेतकऱ्याने वीट भट्टीवाल्यांना आपण आपली म्हणजे दहा ते पंधराच्या दरम्यान आपण आपलं झाकून टाकण्याची तयारी ठेवायची आणि परत एक सांगू इच्छितो तर राज्यात आता जून यात जून लागायला आहे आणि मान्सून आता यावर्षी तुम्हाला एक सांगायचं झालं तर बावीस मेला अंदमान बेटावर दस्तक देणार आहे म्हणजे बावीस मे हो बावीस मेला अंदमानावर आगमन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे ही एक शेतकऱ्यासाठी चांगली बातमी बावीस मेला अंदमानात मान्सून येणार आहे तिथून जवळपास महाराष्ट्राकडे गेल्या वीस दिवस लावते म्हणजे आठ नऊ ज नऊ जूनच्या दरम्यान म्हणजे तो पाऊस आपल्याकडे तो येऊ शकतो म्हणून पण पोषक वातावरण आठ बावीस मेला अंदमानात होणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा